पुसद शहरात दुचाकी चोरीच्या घटनेत लक्षणीय वाढ. दुचाकी चोरी करतानाचा cctv footage आला समोर. पुसद शहरात दुचाकी चोरीच्या घटनेत लक्षणीय वाढ झाल्याचे चित्र दिसत आहे. असाच काहीसा दुचाकी चोरीचा प्रकार उघडकीस आला असून दुचाकी चोरी करत असतानाचा cctv footage समोर आला आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी ॲडव्होकेट दिनेश संतोष राठोड हा त्याच्या कामाचे कागदपत्रांचे झेरॉक्स काढण्याकरिता पुसद येथील बसस्टॉपजवळील एका दुकानात गेला. तेव्हा रात्री 8 वाजताच्या सुमारास ॲडव्होकेट दिनेश राठोड हा झेरॉक्स काढत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्याची दुचाकी चोरून नेल्याचे त्याच्या निदर्शनास आले. त्यानंतर सदरच्या चोरीसंबंधी cctv फुटेजची तपासणी केली असता एका अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरून नेल्याचे त्या फुटेजवरून निष्पन्न झाले. यावरून ॲडव्होकेट दिनेश राठोड यांचे वडील संतोष मंगू राठोड यांनी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दिली. त्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अपराध नंबर 885/2024 हा भारतीय न्यायसंहितेचे कलम 303(2 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच अज्ञात दुचाकी चोराचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी यावेळी सांगितले.